सर्वांना सस्ने जय जिजाऊ. कसे आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. बांधवांनो, यूट्यूबवरती पैसे कसे कमवायचं त्याचं खरं गुपित काय आहे याच्या सर्वात उत्कृष्ट टिप्स मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या सबस्क्राईब लोकांसाठी देणार आहे. मित्रांनो, विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. बांधवांनो, यूट्यूबवरून कमाई करण्याचे संपूर्ण मार्गदर्शन पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आपल्या सबस्क्राईब मित्रांसाठी या ठिकाणी आम्ही करत आहोत. याचा फायदा आपण सर्वांनी घेतला पाहिजे. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसेच Avinash Mohite official YouTube channel. मित्रांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती आपण जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, अशी ही विनंती आपणा सर्वांना या माध्यमातून करत आहोत. मित्रांनो, यूट्यूबवरती पैसे कमवण्याचे मुख्य मार्ग काय आहेत ते या चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून एकदम सोप्या भाषेत तुम्हाला मी समजून सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. काही महत्त्वाचे मुद्दे मी आपणासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहे. पहिला मुद्दा असा आहे, यूट्यूब हा पार्टनर प्रोग्राम आहे, म्हणजेच YPP. हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही मालक नाही तर तुम्ही यूट्यूबचे पार्टनर आहात. मित्रांनो, यूट्यूबवर जाहिरातींमधून पैसे मिळवण्यासाठी तुम्ही YPP मध्ये सहभागी व्हावे लागते असणं गरजेचं आहे. आता म्हणजेच यूट्यूबचे तुम्हाला पार्टनर व्हावे लागते. यूट्यूबवरून पैसे कमवण्यासाठी तुम्हाला तुमचा चॅनल मॉनिटाईज असावा लागतो, करावा लागतो. चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी पात्रता काय असते किंवा काय त्याचे निकष असतात हे पहिल्यांदा या ठिकाणी समजून घ्या. मित्रांनो, तुमच्या चॅनलवरती किमान 1000 सबस्क्राईब होणे महत्त्वाचे आहे. 12 महिन्यांमध्ये म्हणजेच एका वर्षामध्ये 4000 पब्लिक वॉच टाइम असणं गरजेचं आहे, तरच तुमचा चॅनल बांधवांनो मॉनिटाईज होऊ शकतो. हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. किंवा दुसरा पर्याय काय आहे, 3 महिन्यामध्ये शॉर्ट्सला 10 मिलियन व्ह्यूज असणे गरजेचं आहे, तरच बांधवांनो तुमचा चॅनल यूट्यूब मॉनिटाईज करते. हे लक्षात घ्या. यूट्यूबला पैसे कसे मिळतात हे सुद्धा समजून या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओवर येणाऱ्या ॲड्स म्हणजे जाहिरातीवर क्लिक किंवा इम्प्रेशनवरून CPM म्हणजेच कॉस्ट पर मिली नुसार पैसे मिळतात. तुम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओवरती ज्या ॲड लागतात, ज्या जाहिराती लागतात, त्या जाहिराती लोकांनी जर पाहिल्या तरच तुम्हाला त्याचे पैसे मिळतात. ते सुद्धा डॉलर्समध्ये मिळतात, ते तुम्ही इंडियन करन्सीमध्ये घेऊ शकता.
दुसरा पर्याय या ठिकाणी आहे, दुसरा मुद्दा असा आहे, सुपर चॅट, सुपर स्टिकर्स किंवा सुपर थँक्ससाठी सुद्धा चाहत्यांकडून तुम्हाला पैसे मिळतात, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. लाईव्ह स्ट्रीम किंवा व्हिडिओजमध्ये व्ह्युअर्स तुम्हाला पैसे देऊ शकतात. तुम्ही जर लाईव्ह करत असाल तर तुमचे सबस्क्राईब लाईव्हच्या माध्यमातून व्हिडिओला सुद्धा तुम्हाला पैसे देऊ शकतात, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तिसरा मुद्दा आहे चॅनल मेंबरशिप. आता हा काय प्रकार आहे, तुम्ही जास्त लोकप्रिय व्हिडिओ जर बनवत असाल किंवा जे तुम्ही बनवलेले व्हिडिओ लोकांना माहिती नाही ती माहिती देत असाल, चांगले कंटेंट तुम्ही लोकांना पाहायला ऐकायला जर तुमच्याकडून लोकांना मिळत असतील तर लोक प्रत्येक महिन्याला तुम्हाला पैसे तुमच्या चॅनलची मेंबरशिप, पेड मेंबरशिप घेऊन देतात. हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि पुढचा मुद्दा सुद्धा या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा आहे, समजून घ्या. ॲप्लिकेट मार्केटिंग. ॲप्लिकेट मार्केटिंग काय विषय या ठिकाणी सांगतो. तुम्ही एखाद्या प्रोडक्टचे प्रमोशन जर केले तर त्याच्या लिंकवरून जर ग्राहकाने खरेदी केली तर तुम्हाला तुमच्या खात्यात कमिशनचे पैसे देखील जमा होतात. उदाहरणार्थ ॲमेझॉन ॲप्लिकेट, फ्लिपकार्ट ॲप्लिकेट, अजून बरेच असे प्रोडक्ट आहेत की ज्याची जाहिरात जर तुम्ही तुमच्या पेजवर केली तर यूट्यूब तुम्हाला त्या जाहिरातींचे पैसेसुद्धा मोजते. पाचवा मुद्दा ब्रँड स्पॉन्सरशिप. ब्रँड स्पॉन्सरशिप, तुमच्या चॅनलला चांगले फॉलोअर्स बेस असेल तर कंपन्या तुमच्याकडून प्रोडक्ट प्रमोशन करून त्याचे पैसेसुद्धा तुम्हाला देतात. त्यालाच आपण ब्रँड अँबॅसिडर असंही म्हणतो, हे सुद्धा लक्षात घ्या. पुढचा मुद्दा आहे सहावा, मर्चंट. मर्चंट काय आहे? स्वतःची वस्त्रे, शूज किंवा स्वतःची वस्त्रे, शूज, परफ्यूम किंवा इतर कोणत्याही तत्सम वस्तू तुम्ही तुमच्या चॅनलवरती विकू शकता, त्याची जाहिरात करू शकता. त्यातून तुम्हाला भरमसाठ पैसा मिळू शकतो. त्याला मर्चंट असं सुद्धा म्हटलं जातं. तुम्ही स्वतःचे लोगो डिझाईन तयार करून घ्या आणि आपल्या कुठल्याही प्रोडक्टवरती ते तुम्ही वापरू शकता. उदाहरणार्थ कॅप्सवरती, टी शर्टवरती आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्याची जाहिरात तुम्ही करू शकता, ते विकू शकता आणि बक्कळ पैसा तुम्ही या माध्यमातून कमवू शकता. पुढचा सातवा मुद्दा आहे यूट्यूब शॉर्ट्स फंड्स किंवा बोनस कशा पद्धतीने देते समजून घ्या. शॉर्ट्स क्रिएटरसाठी यूट्यूबने काही देशांमध्ये बोनस देण्याची सुविधा सुरू केलेली आहे, परंतु त्यासाठी YPP मध्ये असणे आवश्यक आहे. म्हणजेच तुम्ही काय असायला पाहिजे, यूट्यूबचे पार्टनर असणं गरजेचं आहे.
पुढचा मुद्दा असा, यूट्यूबवर कमाईसाठी सुरुवात कशी करावी, हा सगळ्यात महत्त्वाचा समजून घेण्यासारखा मुद्दा आहे. हा पहिल्यांदा समजून घ्या मित्रांनो. यासाठी मुद्देसूद मांडणी मी या ठिकाणी केलेली आहे. त्यातील महत्त्वाचे मुद्दे खालीलप्रमाणे आहेत, लक्षात घ्या. नवीन सुरुवात करणार असाल तर स्टेप बाय स्टेपचा वापर तुम्ही करा. काय स्टेप आहेत हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून सांगणार आहोत, ते तुम्ही पहिल्यांदा समजून घ्या. पहिली स्टेप काय असते याच्यामध्ये, जीमेल अकाउंट तयार करा. पहिलं तुमचं अकाउंट जीमेलचं असणं गरजेचं आहे. कोणत्याही नावाने, मग तुम्हाला जे आवडेल त्या नावाने तुम्ही सुरू करू शकता. यूट्यूब चॅनलचं अकाउंट पहिल्यांदा तुम्ही सुरू करा. आता तिसरा मुद्दा काय आहे हे सुद्धा समजून घ्या. आपल्या निवडलेल्या विषयात नियमित व्हिडिओ करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ मग शिक्षण, राजकारण, विनोद, म्युझिक, टेक्निशियन, खाद्यपदार्थ याविषयी तुम्ही नवनवीन व्हिडिओ तयार करू शकता, ब्लॉग्स तयार करू शकता आणि दर रोज तुम्ही नियमितपणे जर ब्लॉग बनवत असाल तर ते अपलोड करणं सुद्धा गरजेचं आहे. चौथा मुद्दा आहे, व्हिडिओचे थंबनेल आकर्षक ठेवा. थंबनेल बघूनच लोकांनी आपला व्हिडिओ पाहण्यासाठी प्रवृत्त झाले पाहिजे हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून थंबनेल अत्यंत गरजेचं आहे. पुढचा मुद्दा आहे CEO आणि टॅग्स वापरा. प्रत्येक व्हिडिओच्या विषयानुसार त्या व्हिडिओला टॅग लावणं तितकंच महत्त्वाचं आहे. ते टॅग तुम्हाला गुगलवर मिळतील, ते डाउनलोड करा आणि तुमच्या व्हिडिओला लावा. सहावा, रेग्युलर अपलोड शेड्यूल ठेवा. व्हिडिओ तयार झाल्यानंतर मित्रांनो, संपूर्ण एडिटिंग झाल्यानंतर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी एक नियमित टायमिंगची गरज आहे. म्हणजे काय करेल, तुमच्या सबस्क्राईब लोकांना कळेल की ह्या ह्या टायमाला यांचे व्हिडिओ येतील आणि ते तुमचे व्हिडिओ पाहण्यासाठी जातील. म्हणून नियमित टायमिंग गरजेचं आहे. कम्युनिटी गाईडलाईन्स आणि कॉपीराईट टाळा. यूट्यूबने ठरवून दिलेली मित्रांनो एक गाईडलाईन आहे, त्या गाईडलाईननुसारच व्हिडिओ तयार करा. शक्यतो आपल्या व्हिडिओला कॉपीराईट लागणार नाही याची दक्षता घ्या. म्हणून म्युझिक वगैरे लावण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करू नका. पुढचा मुद्दा, एका व्हिडिओवरती किती कमाई होते ते सुद्धा आपल्याला समजून सांगणार आहे. कुणी सांगत नाही ते सुद्धा सांगणार आहे. 1000 व्ह्यूज मागे मित्रांनो 20 रुपये ते 200 रुपये मिळू शकतात. CPM वर अवलंबून आहे, त्याचं CPM काय आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. ब्रँड डील्समध्ये एक प्रमोशन व्हिडिओसाठी 1000 ते 1 लाख किंवा अधिक सुद्धा मिळू शकतात, हे सुद्धा लक्षात घ्या. पुढचा मराठा मुद्दा आहे, मराठी बोली भाषेचा वापर करणार असाल तर काही महत्त्वाच्या टिप्स तुमच्यासाठी खास करून या ठिकाणी देणार आहे. बघा तुम्हाला पटतंय का? स्थानीय विषय निवडा. उदाहरणार्थ महाराष्ट्रातील राजकारण, समाज प्रबोधन, शेतकरी, मराठी संस्कृती, पर्यटन, खेळ, इतिहास याविषयी व्हिडिओ बनवा आणि आपल्या चॅनलवरती बांधवांनो ते अपलोड करा.
व्हिडिओ बनवत असताना सादरीकरण मित्रांनो ताकदीचं ठेवा. उत्कृष्ट आणि स्पष्ट भाषा शैलीचा अवलंब करा. व्यवस्थित अभ्यास करून सुनियोजित मांडणी करा. व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर कोणत्या मुद्द्यांवर बोलायचं ते ठरवून घ्या, त्याचं टिपण करा. मुद्देसूद मांडणी करणं खूप गरजेचं आहे. चेहऱ्यावरती काळवटपणा येणार नाही यासाठी मित्रांनो लाईटचा वापर करा. चांगल्या पद्धतीचं एडिटिंग करा. येत नसेल तर शिकून घ्या आणि नंतर व्हिडिओ अपलोड करा, कारण एडिटिंग येणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या निर्भीड प्रभावी भाषा शैलीचा वापर करा. व्हिडिओ करत असताना एखादी प्रभावी टॅगलाईनचा सतत वापर करा. ती टॅगलाईन प्रत्येक व्हिडिओला लागली पाहिजे. आपली स्वतःची अशी ओळख निर्माण करा. सुरुवातीला एखादा डायलॉगचा तुम्ही वापर करू शकता, जेणेकरून तो तुमची ओळख बनेल. नियमितपणे प्रेक्षकांशी मित्रांनो संवाद साधा. त्यांच्या येणाऱ्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करा, उत्तर नक्की द्या. पुढचा मुद्दा आहे यूट्यूबवर कमाईची महत्त्वाच्या टिप्स या ठिकाणी मी तुमच्यासाठी देणार आहे, त्याचे पालन तुम्ही तंतोतंत करा. पहिला मुद्दा काय आहे, पहिली टिप काय, मोबाईलने सुरुवात होऊ शकते. सुरुवातीला धैर्य ठेवा, लगेच पैसे येत नाहीत. कॉपीराईटसाठी फ्री संगीत शोधून म्युझिक लावा. गुगलवरून फोटो डाउनलोड करून ते तुम्ही वापरू शकता. कंटेंट कुणाचाही चोरू नका, स्वतःची युनिक आयडिया लावा. आलं का लक्षात? ह्या महत्त्वाच्या टिप्स आहेत. पुढचा मुद्दा असा आहे, यूट्यूबवर पैसे कमवण्यासाठी वेळ खूप महत्त्वाची आहे. मेहनत, सातत्य आणि कंटेंटची गरज आहे. गुणवत्ता याचा मिलाप हवा. खरं गुपित काय आहे तर खरा धंदा कंटेंटचा आहे. कंटेंट दमदार असेल तर मित्रांनो कमाई दमदार होईल, एवढं मात्र नक्की डंके की चोट पर तुम्हाला सांगतो. चला तर मग उठा, लागा कामाला, यूट्यूब क्रिएटर बना, उत्तम दर्जाचा चॅनल सुरू करा. तुम्ही करू शकता, संकोच करू नका, प्रयत्नवादी राहा. चॅनल सुरू करण्याबाबत तुम्हाला जर काही अडचणी येत असेल, गरज भासल्यास मी आपल्या सोबत आहे. काही प्रश्न असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा फोन करून मला विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पहिल्यांदा Avinash Mohite official YouTube channel subscribe करा, अशी नम्र विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान, जय भारत मित्रांनो.